मुंबईतील जुहू परिसरात असलेल्या बॉलिवूड दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या निवासस्थानी मध्यरात्री गोळीबार झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. रात्री साधारण बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी रोहित शेट्टी यांच्या घराबाहेर चार ते पाच राऊंड फायर केल्याची माहिती मुंबई पोलिसांनी दिली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा जखमी झाल्याची माहिती नाही. मात्र घटनेनंतर खबरदारीचा उपाय म्हणून जुहू परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गोळीबाराची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, वरिष्ठ अधिकारी आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून गोळीबार नेमका कोणी केला आणि त्यामागील उद्देश काय होता याचा शोध सुरू आहे. सध्या पोलीस धमकीचा प्रकार होता की इतर कोणतेही कारण होते या सर्व शक्यतांचा तपास करत आहेत. अद्याप हल्लेखोरांची ओळख पटलेली नाही, तसेच गोळीबारामागील कारणही स्पष्ट झालेले नाही. दरम्यान रोहित शेट्टी यांच्या घराबाहेर वाढवलेली सुरक्षा, पोलीस वाहनं, बॅरिकेड्स आणि तैनात अधिकारी यांचे दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. या घटनेनंतर बॉलिवूडमधील कलाकारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याआधीही मुंबईत काही कलाकारांच्या घराबाहेर गोळीबाराच्या घटना घडल्या असून त्यामागे संघटित टोळ्यांचा संशय व्यक्त करण्यात आला होता. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून मुंबई पोलीस सर्व बाजूंनी चौकशी करत आहेत. रोहित शेट्टी किंवा त्यांच्या कुटुंबियांकडून आतापर्यंत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही.